तर आता अलीकडच्या काळात बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की अविवाहित राहिलं तर पुढे आपलं काय होईल किंवा अविवाहित राहणं चांगलं की वाईट. तर या संबंधातील एक पोस्ट एका व्यक्तीने इंटरनेटवरती केली आहे, तर त्याचं उत्तर आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. आयुष्यभर अविवाहित राहणाऱ्या माणसाचे आयुष्य कसे असते, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माझे काका जवळपास 45 वर्ष वय, अविवाहित आहेत. घरच्यांनी लग्नाचे बरेच प्रयत्न केले, पण कोणीच त्यांचं मन वळवू शकलं नाही. BSc computer झालेले, पण नोकरी केली नाही, शेती बघतात. माझे वडील मिळून 5 भाऊ आणि 4 बहिणी. त्यात हे काका सगळ्यात लहान. बहीण भावांचे मिळून मुलं मुली, जावई, सुना, नातवंड असा भला मोठा परिवार आहे. किरकोळ तक्रारी सोडल्या तर घरात विकोपाला जातील असे कोणतेही वाद नाहीत. सगळेच नातेवाईक या काकांना लग्न केलं नाही, आधार नाही असं समजून सांभाळून घेतात. एक आत्या नवरा गेल्यावर घरी आली. ती आत्या आणि काका दोघे गावी गावी असलेल्या वडिलोपार्जित घरात राहतात. आत्या घरी नसेल तेव्हा माझ्या बाकीच्या काकू या काकांकडे बघतात. अधूनमधून माझे वडील गावी जाऊन लक्ष देतात. शिवाय त्यांचे जिवलग मित्रही आहेतच. 2-3 वर्षापूर्वी अचानक या काकांची तब्येत बिघडली. पाठीचा त्रास सुरू झाला. वर्षभर अंथरुणाला खिळून होते. तेव्हा माझी एक आत्या आणि तिचा नवरा यांनी त्यांचं आजारपण काढलं. माझ्या आईवडिलांनी दवाखाने आणि आर्थिक सहाय्य केले. त्यांच्या अवतीभोवती सतत कोणी ना कोणी होतं. आपण लग्न केलं नाही, बायको नाही, आपली काळजी घेणारे इथे कोणी नाही याची खंत त्यांना नव्हती आणि कधीही नसेलही. लग्न न केल्याने त्यांच्या भावनिक स्तरावर काय परिणाम झाले असतील माहीत नाही. काकांना कोणीही दूर लोटत नाही, पण सगळ्याच अविवाहित पुरुषांना असा आधार मिळत असेलच असं देखील नाही. प्रत्येक अविवाहित पुरुषाचं आयुष्य सारखंच असेल असंही नाही. आपण आपलंच सगळं करू शकतो हे प्रत्येक वेळी बरोबर ठरत नाही. लग्न करायचं की नाही हा ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, पण वेळप्रसंगी काळजी घेणारं, मानसिक आधार देणारं कोणीतरी हवं असतं. बायको नसलं तरी नातेवाईक किंवा मित्र असावेतच. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बरेच लोकांना असा प्रश्न पडत असतो की आपण लग्न करावं की नाही, सिंगल राहावं की लग्न करून आयुष्य व्यतीत करावं, असं बरेच लोकांना प्रश्न पडत असतो. त्या संबंधीचं हे उत्तर.